आज आपण झणझणीत पण तितकाच चविष्ट, अतिशय साधा सोपा, अगदी झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारा, 3 ते 4 दिवस आरामात टिकणारा असा टोमॅटोचा ठेचा पाहणार आहोत. एखाद्या वेळेस भाजी घरामध्ये शिल्लक नसेल किंवा भाजी आवडीची नसेल किंवा तीच तीच टोमॅटोची भाजी खाऊन कंटाळा असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. एका कढईमध्ये येथे मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चांगल्या डाग येईपर्यंत आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत. थोड्याशा तिखट आणि थोड्याशा कमी तिखट अशा पद्धतीने ह्या मिरच्या येथे मी वापरलेल्या आहेत. आता आपण 1-2 मिनटं ह्या मिरच्या चांगल्या अशा परतून घेऊयात. हलका हलकं याला डाग येत आहेत, तुम्ही पाहू शकता. 1-2 मिनटं आपण चांगलं असं हे भाजून घेणार आहोत. कुठेही येथे मी तेलाचा वापर केलेला नाही आहे भाजताना. त्यानंतर एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मोठ्या मी वापरलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला हलक्याशा अशा मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. तर हलका हलका डाग येईपर्यंत आपल्याला या पाकळ्या देखील चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चांगलं लसूण भाजला की त्यामध्ये एक पाव चमचा जिरे घालायचं आणि ते देखील आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. आता हे ऑलमोस्ट भाजत आलेलं आहे, जर तुम्ही पाहू शकता. आता हे बाजूला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे थंड झाल्यानंतर एका मिक्सिंग जारमध्ये मी थोडंसं ओबडधोबड वाटून घेणार आहे. तर इथे मी ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे चांगलं कुटून घेऊ शकता. त्यानंतर आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये एक चमचाभर तेल घ्यायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांद्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त इथे वाढवू शकता. तर एक थोडंसं लालसर होईपर्यंत भाजल्यानंतर यामध्ये एक पाव चमचा हिंग घालायचं आणि त्यानंतर साधारणतः 2 टोमॅटो इथे मी चिरून घेतलेले आहेत ते घालते. ते देखील आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो इथे पूर्णपणे मऊ पडेपर्यंत आपल्याला चांगले असे हे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका आणि रेसिपीज कशा वाटतात ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजसाठी रेसिपीजसाठी मला प्रोत्साहन भेटत राहील. तर आता हळूहळू हा टोमॅटो मऊ पडत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये जो आपण मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण केलं होतं ते घालायचं आहे. ज्यावेळी आपण मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण बनवतो त्यामध्ये तुम्ही थोडेसे भाजलेले शेंगदाणे देखील घालू शकता. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये 1-2 मोठे चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालते. तर येथे मी शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे, त्यामुळे ज्यावेळी मिरच्या, लसूण, जिरे मिक्सिंग जारमध्ये आपण फिरवत असतो त्यावेळी मी शेंगदाण्याचा कूट वापरलेला नव्हता. तर आता लो हीटवर 1 मिनिटभर आपल्याला हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. अतिशय झणझणीत आणि चविष्ट आणि तितकीच साधी सोपी अशी रेसिपी आहे. तुमच्या घरी जर भाजी तुमच्या आवडीची बनवली नसेल किंवा तीच तीच टोमॅटोची भाजी खाऊन कंटाळला असाल तर हा नवीन प्रकार एकदा नक्की ट्राय करून पहा. 2 ते 3 दिवस हा ठेचा आरामात टिकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून शेअर करा. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.